नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या महापालिका ह्या 7 महापालिका आहेत. वसई विरार महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई आणि पनवेल महापालिका, आणखीन 7 नगरपंचायत येतात आणि मुंबईलगतचे पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील वसई विरार महापालिका आणखीन 37 गावं आहेत. ती गावं म्हणजे आपटण, अर्नाळा, चंद्रपाडा, डेपिवली, डेपलवाडा, कळंब, करंजोन, खैरपाडा, खर्डी, खोचिवडी, कोल्हापुरे, माजिवली, मालजीपाडा, मोरी, मुक्काम, नांगले, पाली, पंजू, परोळ, पाटीलगाव, पोमन, रणगाव, सायवन, सर्जामोरी, सतपाळे, शिलोत्तर, शिरवली, शिवसनी, तारखड, टेंबी, तिलेर, तिकरी, तोकरी, उसगाव, वसई विरार महापालिका आणि वसलाई येथील ज्या रिक्षा आहेत त्यांनी मीटरनं व्यवसाय हा मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील 1025 गावांना करायचे आहेत. त्यांची मीटर ही कुठल्याही परिस्थितीत चालू ठेवावी लागतात. म्हणजे प्रवाशांना इथे स्थळी जाण्यासाठी मीटर हे चालूच ठेवावं लागतं. शासन मीटरनंच प्रवाशांना सूचना करतं की तुम्हाला बाबांनो मीटरनं भाडं देणं अत्यावश्यक आहे. तर आता वसई विरारच्या रिक्षा, वसई विरार महापालिकामधील रिक्षांनी जे आपण आता 37 गावांची नावं घेतलेत, येथील रिक्षा ह्या मुंबई महापालिकेच्या हद्दीत पूर्ण दिवस मीटरनं व्यवसाय करणार आहेत, ठाणे महापालिकेच्या हद्दीत करणार आहेत. म्हणजे ह्या 7 महापालिकेच्या हद्दीत कुठेही त्यांना मीटरनं व्यवसाय करायचा आहे. म्हणजे ही थेट सेवा होणार. म्हणजे तुम्ही थेट विरारवरनं, अर्नाळ्यावरनं मीटरनं मुंबईत काय सायन, कुर्ला, बांद्रा, बोरिवली, अंधेरी, अगदी तुम्ही ठाणा, नवी मुंबई, म्हणजे ह्या क्षेत्रात तुम्हाला कुठंही हा व्यवसाय करता येणार आहे. आणि त्याच्यासाठी 428चा एक आदेश होता. मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाच्या पहिल्याच बैठकीतील हा निर्णय आहे. त्यानंतर निर्णयात अनेक बदल झालेत अंमलबजावणीसाठी. तर इथल्या रिक्षा टॅक्सी चालकांना विरार RTOकडून एक परवानगी पत्र घ्यावं लागणार आहे की मुक्त संचाराचं, आणि तुम्हाला जेवढं परवानगी पत्रात लिहिलेलं आहे त्या महापालिकेत तुम्ही मीटरनं व्यवसाय करायचा आहे. आणि मग रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापले वाहनाचे पेपर अपडेट ठेवायचे आहेत. गळ्यात पिवळं ओळखपत्र प्रत्येकानं अडकायचं आहे, असं काही नाही. तर तुमचं पितळी बिल्ले जी पूर्वी मिळत होते ते शासनानं कॅन्सल केलेले आहेत आणि आता पिवळं ओळखपत्र मिळतं, ते प्रत्येकानं गळ्याला अथवा खिशाला त्यांच्या सोयीनुसार लावायचं आहे.
आणि गाडीचे पेपर अपडेट ठेवायचं आहे. आणि थेट पूर्ण दिवस ज्यांनी ज्यांनी परवानगीपत्र ज्यांच्याकडं आहे त्यांनी मुंबई महापालिकेत म्हणा, म्हणजे जेवढी त्याच्यात लिहिलेलं आहे तिथं मीटरनं पूर्ण दिवस तुम्ही व्यवसाय करायचा आहे. कुठंही तुम्ही गॅससुद्धा भरू शकता. त्याच्यामुळं हा कुठला आता प्रॉब्लेम नाही. खाली काही मंडळींनी बोंबाबोंब केलेली आहे बिनकामाचीच काही बी असं, पण प्रवाशांना इतकी स्थळी जाण्यासाठीच रिक्षाचे परवानगी दिले जातात. आणखीन मीटर हे तुमची शेअरमध्ये रिक्षा चालवून द्या अथवा कशीही चालवून द्या, पण तुमचं मीटर हे चालू स्थितीतच लागतं. तुम्ही जरी शेअरमध्ये रिक्षा चालवत असशीला आणि जर ते मीटर बंद असेल तर त्या रिक्षाची चौकशी, मीटरची तपासणी RTOवाले करू शकतात, पोलीसवाले करू शकतात, वाहतूक अधिकारी करू शकतात. आणि मग तुमचं मीटर बंद असलं तर ते कारवाई बी करू शकतात. हेही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मीटर कायम आपल्या चालू स्थितीत असावंच लागतं, हाच कायदा आहे, दुसरा काहीसुद्धा नाही. पण प्रवाशांना मीटरनं जाण्यासाठी तुम्हाला एवढं मोठं वसई विरारच्या रिक्षा चालकांना क्षेत्र हे मिळालेलं आहे. RTOमध्ये जायचं आहे, परवानगी पत्र घ्यायचं आहे, देतात RTOवाले ताबडतोब, सगळे RTOवाले देतात, मुंबईतले देतात, ठाण्यातले देतात. आणि ते रिक्षावाला म्हणतोय हमको ऑल इंडिया परमिट दिलेला आहे, भैयाजी बोलतोय ऑल इंडिया दिलेला आहे, आणि मराठी बोलतोय आम्हाला कुठला पेपर लागत नाही, महाराष्ट्राचं दिलेलं आहे. असं कुठलंही परमिट दिलेलं नसतं. हे मात्र रिक्षा टॅक्सी चालकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. RTOला जायचं, मुक्त संचाराचं परवानगीपत्र घ्यायचं आणि मुंबईत पूर्ण दिवस मीटरनं व्यवसाय करा, ठाण्यात करा, नवी मुंबईला प्रवाशांना भाडं नाकारू नका. ही जबाबदारी रिक्षा चालकांचीच आहे. आणि प्रवाशांनीसुद्धा मीटरनंच प्रवास करा, जेवढं मीटरमध्ये पैसे दिसतील ते पूर्णांकात द्या. मग तुम्ही थेट मुंबईला जाणार, कल्याणला जाणार, कर्जतला जाणार, खोपोलीला जाणार, म्हणजे विरारच्या रिक्षा चालकांना हा नियम लागू झालेला आहे. आणि अजून रिक्षा चालकांना 8-15 दिवस, महिनाभर वेळ आहे. RTOला जायचं, मुक्त संचाराचं परवानगीपत्र घ्यायचं आणि मुक्त संचाराचं परवानगीपत्र मिळालं की बिंदासपैकी तुम्ही मुंबईत मीटरनं व्यवसाय करा, कुठेही करा. कुठं हवालदारानं रोखलं तर चला सांगायचं, बघा हे बघा माझ्याकडे मुक्त संचाराचं परवानगीपत्र आहे, मला एवढ्या महापालिकेत व्यवसाय करायला परवानगी दिलेली आहे आणि मी मीटरनं व्यवसाय करतो आहे. तरी विरारच्या प्रवाशांना आता थेट सेवा ही मुंबईची मिळणार आहे आणि थेट रिक्षा ह्या मुंबई, ठाणा, कर्जत, नवी मुंबईपर्यंत प्रवासी वाहतूक वसई विरार नगरपालिकेतील जेवढ्या रिक्षा आहेत त्या मीटरनं व्यवसाय करणार, पण परवानगीपत्र हे त्यांना RTOनं घ्यावं लागणार आहे. आणि एका नगरपालिकेतून दुसऱ्या नगरपालिकेत मुक्त संचार मीटरनं व्यवसाय होणार. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.